सरन्यायाधीश भूषण गवई न्यायदानाचं कार्य पार पाडत असताना राकेश तिवारी या व्यक्तीनं न्यायालयातच त्यांच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेनं केवळ न्याय संस्थेच्या सन्मानावर आघात झाला नाही, तर भारतीय लोकशाहीच्या मूलभूत मूल्यांनाही धोका पोहोचवणारा हा प्रकार असल्याची भावना आंबेडकरी चळवळीतील विविध पक्ष संघटनांनी व्यक्त केली. मुदाळतिट्टा इथं निषेध फेरी काढून रास्ता रोको करण्यात आला. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश यांच्यावर झालेला हल्ला संतापजनक असून भारतीय लोकशाहीवर आघात करणारा आहे, अशी भूमिका घेत राधानगरी, भुदरगड, कागल तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी मुदाळतिट्टा इथं रास्ता रोको करून निषेध केला. हल्लेखोर राकेश तिवारीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी आंदोलकांनी तिवारी याच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी केली. हल्लेखोरावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा सरचिटणीस भीमराव कांबळे यांनी केली आहे.
अ, दिल्लीमध्ये न्यायालयीन कामकाज चालू असताना सुप्रीम कोर्टाचे आदरणीय आमचे अ, आदरणीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर तिवारी नालायक हरामखोरानं बूट फेकण्याचा प्रयत्न केला. संविधान हे देशाचं पवित्र मंदिर आहे, न्याय व्यवस्था आहे. न्याय व्यवस्थेवर जर ब- बूट फेकत असेल किंवा अशी नालायक लोक जर करतात, ही प्रवृत्ती आपल्याला नष्ट करायची आहे. आज आम्ही इथं अ, जाहीर निषेध करत आहोत.
आंदोलनानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांना मागणीचं निवेदन देण्यात आलं. दरम्यान विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत तिवारीचा निषेध केला. रास्ता रोको दरम्यान काही काळ Kolhapur गारगोटी राज्यमार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी पांडुरंग कांबळे, भीमराव कांबळे, आर एस कांबळे, यशवंत कांबळे, प्रकाश कांबळे, बबन कांबळे, सतीश माने, शांताराम कांबळे, सुरेश कांबळे यांच्यासह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.